संगमपाड्याचा सुखकर्ता तरुण मित्र मंडळ प्रतापनगर sangampada या ठिकाणी आज आपण आलो आहोत आणि मी योगेश आत्मा आंबोले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आपल्यासोबत पुष्कर आहे, बाबू तुझं नाव तेजस आहे आणि इकडे यश आहे. तर आपण आज mahakaleshwar ज्योतिर्लिंग दर्शन घेऊया उज्जैन या ठिकाणी संगमपाड्याचा सुखकर्ता. हे बघा, सर्वात पहिले इथे दर्शन घ्या. जय महाकालेश्वर. खूपच सुंदर देखावा आहे. अरे क्या बात आहे.
पूर्ण 12 ज्योतिर्लिंग दोन्ही साईडने.
ओके, हे बघा इथे 12 ज्योतिर्लिंग पूर्ण दाखवलेले आहे. पण डिटेलमध्ये दिसेल पूर्ण. खूप छान सजावट केलेली आहे. क्या बात आहे. आणि मूर्ती बघा अप्रतिम. क्या बात, क्या बात. गणपती बाप्पा. सौराष्ट्र, सोमनाथ, ओंकारेश, महाबळेश्वर, सर्व सर्व A to Z 12च्या 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन तुम्हाला घ्यायचे असतील तर sangampada येथील
प्रतापनगर
प्रतापनगर तरुण मित्र मंडळ नक्की या. आणि खूप छान, खूप सुंदर असे सजावट, खूप सुंदर असे डेकोरेशन. संगमपाड्याचा सुख करता, सुख करता, राईट.
सुखकर्ता.
ओके, नक्की या आणि बाप्पांचे दर्शन घ्या आणि खूप सुंदर देखावा. हा देखावा यश श्री.
दादाने मोठ्या भावाने केलेला आहे पूर्ण.
हा, आता अगोदर आपण एक व्हिडिओ पाहिला ज्यात आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकातली जी गणेशाची मिरवणूक होती विसर्जनाची, ती ज्यांच्या घरात आपण पाहिलं त्या यश आणि श्री, यापैकी श्रीने हे सर्व बनवलेलं आहे. आज आपला श्री काय भेटला नाही, त्याची आपली भेट काय झाली नाही, परंतु मी तुम्हाला आय बटनवर जी लिंक दिलेली असेल ते आणि डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली असेल, त्या जुन्या व्हिडिओ काढा, त्यात तुम्हाला श्री दिसेल, यश दिसेल, दोघांची देखील मुलाखत तुम्हाला दिसेल. गेल्या वर्षीचा व्हिडिओ असो. तोपर्यंत चला आता पुढचा गणपती पाहूयात. गणपती बाप्पा.
मोरया.
नंदी बाप्पा प्लस भोले शंकराच्या रूपात गणपती बाप्पा. जय भोलेनाथ.
श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन उज्जैन
12 12 ज्योतिर्लिंग लावली.
दाखवलं ते.